हरे कृष्ण मी कृष्णवी भगवत गीता सेरीजच्या आजच्या एपिसोड मध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत आज आपण भगवत गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक तीन बघणार आहोत सर्वात प्रथम तुम्ही जर चॅनेल नवीन असाल तर चॅनेलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये जय श्री कृष्ण लिहा चला तर मग सुरू करूया क्लेब्य मागमा पार्थ नेत्यात्व उपपद्धते शूद्र हृदय त्रोफल्य त्यक्तो तिष्ट परंतप पा। हे पार्थ अशाही नपुसत्तेची कास धरू नकोस असे करणे तुला शोभत नाही अंत असे शूद्र दुबळेपण सोडून दे आणि हे पर्यंत उठ तात्पर्य अर्जुनाला या ठिकाणी कृतेचा पुत्र म्हणून संबोधण्यात आले आहे श्रीकृष्णांचे पिता वासुदेव यांची मृता ही बहीण असल्यामुळे अर्जुनाचे आणि श्रीकृष्णांचे रक्ताचे नाते होते जर एखादा क्षत्रियाचा पुत्र युद्ध करण्याचे नाकारत असेल तर नावापुरताच क्षत्रिय राहतो आणि जर एखादा ब्राह्मण पुत्र अपवित्र कार्य करत असेल तर तो सुद्धा केवळ नावापुरताच ब्राह्मण राहतो असे क्षत्रिय आणि असे ब्राह्मण म्हणजे पित्याचे अपात्र पुत्र म्हणून अर्जुनाने याप्रमाणे अपात्र क्षत्रिय पुत्र होऊ नये अशी श्रीकृष्णाची इच्छा होती अर्जुन हा श्रीकृष्णांचा अत्यंत जिवलग मित्र होता आणि श्रीकृष्ण रथावर प्रत्यक्षपणे त्याला मार्गदर्शन करीत होते परंतु या सर्व गोष्टी अनुकूल असताना जर अर्जुनाने युद्धाचा त्याग केला तर ते म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की अर्जुनाच्या ठिकाणी अशा प्रकारची प्रवृत्ती असणे हे त्याच्यासारख्या व्यक्तीला सोबण्यासारखे नाही आपण अत्यंत आदरणीय असणारे भीष्म आणि इतर नातलं यांच्या विषयीच्या आपल्या उदार मनोवृत्तीच्या कारणास्तव आपण युद्ध करण्याचे सोडून देतो असा युक्तिवाद अर्जुन कदाचित करेल पण श्रीकृष्णांच्या मताप्रमाणे अशा प्रकारचे औदार्य म्हणजे वास्तविकपणे मनोद्रौबल्यच आहे अशा प्रकारच्या मिथ्या औदार्याला कोणत्याही अधिकारवंतांनी संमती दिलेली नाही म्हणून श्रीकृष्णांच्या प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली अर्जुनासारख्या व्यक्तींनी अशा प्रकारचे औदार्य आणि तथाकथित अहिंसा यांचा त्याग केला पाहिजे धन्यवाद हरे कृष्ण